हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे स्वागत करते दीपाली स्टार वन या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी पण मस्त आहे. तर आज आता आम्ही माहेरी आलेलो आहोत आणि तुम्हाला हे सर्व ब्लॉग सर्व माहेरचेच दिसणार आहे. तर आता सुट्ट्या आहेत मुलांना, तर म्हटलं की माहेरी जाऊया. तर माहेरी आल्यावर तुम्हाला माहितीच आहे, सर्व निवांत होत असतं. तर आता मी व्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथं सार्थक आणि गुणेशचं काहीतरी चालू आहे. काय करताय?
आम्ही पॉकेट गन बनवली आहे.
होत आहे.
आम्ही ने पॉकेट गन बनवली आहे.
पॉकेट गन काय आहे ही पॉकेट गन? कसं आहे म्हणजे मला सांग ना, कशी बनवली तर.
हे पहा, याला असं रबर लावलंय आणि हे जसं आपण इकून हे पुंगली बनवली अशी आणि याला असं हे मोल्ड करून दिलंय आणि मग याला असं हे केलं की हे जे आहे ना हे असं असं होतं, तर मग हे याच्यावर इतकं हे लावू द्यायचं.
हो का? हम्म.
मग हे असं इकडे लाव, हे असं इकडे लावलं
हम्म.
की हे असं इकून मागे होतं, हे असं इकडे मागे होतं. मग हे याला वरती करतं तर मग हे असं सुटून जातं आणि मग ती गोळी जी राहते ती बाहेर फेकते.
हम्म. ओके,
हे पहा असं.
फेकून दाखव गोळी मला. गुणेशने पण बनवली का? आणि
मला रबरच भेटत नाहीये.
रब्बत मिळत नाही. बघ ना घरात असेल ना, आजीकडे विचार.
आजीकडे नाही.
हा ही, अरे वा, ते खूपच छान आहे. आणि तुझं?
मला रबरच मिळत नाहीये.
तू पण बनवली का?
हा, पण रबरच नाहीये.
ओके, मी आजीला सांगते तुला रबर द्यायला. हा, तर असं आजीकडे आले ना की असं काही ना काही ॲक्टिव्हिटी करत राहतात ते. आणि घरी असले ना की थोडा मोबाईल घेतील, काही करतील. मग त्यांना असं काहीतरी काम लावून द्यायचं, म्हणजे काही पण सांगायचं, मग ते बरोबर करत असतं. असं येथे आले ना सर्व मिळून ते असं काही ना काही करत असता. हो ना गुणेश, सार्थक?
हो हो हो.
तर केव्हाचे सकाळचे बसलेले आहे ते करत. कोणती गन आहे रे ती?
Pocket gun. Paper pocket gun.
Pocket gun. Pocket gun बनवता येते. <laughs> तर आता आम्ही बाहेर जातो आहे, आई आणि मी. तर बाहेर आईचे लाडक्या बहिणीचे पैसे काढायला आम्ही जात आहोत बँकेमध्ये. तर मग त्यानंतर मी परत व्लॉगला सुरुवात करणार आहे. तर मग आपण आता जाऊया बाहेर.
तर आम्ही आता आलेलो आहोत बँकेजवळ आणि तुम्ही बघू शकता ऊन खूपच भयंकर होतं आणि खूपच तापत होतं. पण आम्ही आता बँकेजवळ आलो तर खूपच गर्दी होती बँकेत, त्यामुळे मग आम्ही बाहेरूनच पैसे आईचे काढून घेतले. त्यांनी ही व्यवस्था चांगली केली आहे की ज्यांना खूप अत्यंत गरज असली ते बाहेरूनच पैसे काढून घेतील.
तर सकाळी बँकेमध्ये गेलो आणि त्यानंतर खूप उशीर झाला, मग त्यानंतर ब्लॉगला सुरुवातच केली नाही. तर आज आमचा आईकडे आहे दुसरा दिवस आणि आज आमची पार्टी आहे पाणीपुरीची. तर आम्ही काल केली भेळ पार्टी आणि आज बनवणार आहे पाणीपुरी. तर चला मग आपण आता पाणीपुरी बनवूया आणि तुम्ही व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
तर आम्ही आता आतमध्ये पाणीपुरी बनवायसाठी आलेलो होतो, पण लगेच कस्टमर आले लाकडं घेण्यासाठी, तर आई तेथे बाहेर बसलेली होती. त्यानंतर आम्ही बनवायला घेतलेली होती पाणीपुरी आणि तुम्ही बघू शकता पुदिना एकदम खूप फ्रेश आणि ताजा ताजा होता. तर पुदिना, कोथिंबीर आणि मिरची आणि अद्रक आणि थोडंसं जिरं पण घेतलेलं आहे आम्ही. आता हे सर्व आम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून सर्व वाटून घेणार आहोत. तर हे सर्व मिश्रण आम्ही आता वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि आता हे सर्व मिश्रण आम्ही या पातेल्यामध्ये टाकणार आहोत. पाणीपुरीचं पाणी आम्ही बनवत होतो आणि पप्पांनी आता येथे आंबे आणलेले होते, तर तुम्ही बघू शकता. आणि आता हे सर्व पाणी आम्ही बनवून घेणार आहोत.
पाडणं पडेल.
आता हे सर्व मिश्रण या पातेल्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता यामध्ये थोडं पाणी टाकून थोडं मीडियम आणि तेज असं पाणी करणार आहोत. हे यामध्ये आता पाणी टाकून घेतलेलं आहे प्रमाणानुसार आणि त्यानंतर त्यामध्ये जलजिरा पावडर आणि मीठ टाकलेलं आहे प्रमाणानुसार. आणि तुम्ही बघू शकता पाणी आता पूर्ण रेडी झालेलं आहे आणि आम्ही टेस्ट घेतली तर खूप छान आणि मस्त झालेली होती टेस्ट. आणि येथे आता थोडं मीडियम आणि तेज पाणी आम्ही बनवून घेतलेलं आहे.
तर आता इथे चालू आहे पाणीपुरीचे फुगे तळणं. बघू शकता तुम्ही, फुगे तळून झालेले आहे आणि पाणी पण झालेलं आहे. आणि आता फक्त बटाटे सोलायचे बाकी आहे आमचे. तर येथे पप्पांनी आणले आहे आंबे. चला बसा सर्व, या सर्व पाणीपुरी खायला.
कसे आहेत तुम्ही?
तर बस या सर्व पाणीपुरी खाण्यासाठी.
खूप छान बनलेली आहे,
छान आणि टेस्टी झालेली आहे असं गुंजक म्हणतोय. हो ना गुंजक, कारण की गुंजकने टेस्ट केली आहे.
एकदम भारी. तुम्ही पण या.
बस थांबलो.
बाई, असं
इथेच पेपरावर टाकू ना.
इथे टाकून दोन दोन फ्लेवरचे का? एक जास्त तिखट आणि एक फिक्कं आहे का?
एक मीडियम आणि एक
मला कोणतं देत आहे?
मीडियमच आहे.
मला तिखट लहान पोरांसाठी.
उठ बेटा.
एकदम बेस्ट आहे.
एकदम छान आणि टेस्टी. कशी झाली ते सांगा सगळ्यांना.
एकदम मस्त.
टेस्ट केली का तू?
हो.
केली.
टेस्ट करायची गरज नाही आहे, कारण की आम्हाला माहिती आहे की मस्त झाली.
सार्थक, गुणेश, गुंजक ही यांना मी पाणीपुरी दिलेली होती आणि आम्ही पेपरवरच दिली आणि एकदम साध्या पद्धतीने पाणी बनवलेलं आहे पाणीपुरीचं. तिच्यामध्ये पाणीपुरी मसाला वगैरे काही टाकलेला नाही आहे आणि एकदम साध्या पद्धतीने आम्ही पाणीपुरीचं पाणी बनवलेलं आहे. आणि आता हे गुणेश, गुंजक आणि सार्थक सर्वजण टेस्ट करून दाखवत आहे की कशी झाली ही पाणीपुरी. तर त्यांना सगळ्यांनाच खूप आवडली. आणि येथे मी पप्पांची पाणीपुरीची प्लेट बनवलेली होती, कारण की त्यांना पण घरची बनवलेली पाणीपुरी खूप आवडते. बाहेरची पाणीपुरी वगैरे ते खात नसतात, पण घरी बनवली ना तर ते खातात.
पप्पांचं ताट बनवलेलं आहे पाणीपुरीचं.
आणि एकदम साध्या पद्धतीने आहे, त्यांना जास्त मसाले वगैरे टाकून पाणीपुरी काही आवडत नाही, म्हणून आम्ही एकदम साध्याच पद्धतीने बनवलेली आहे.
पाणी टाकते.
हा.
असा हा छोटासा व्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
सबस्क्राईब कराय.